एका टोकाला संगम महीश्दा, महीश्दा केला है, या ठिकाणी महेश दाद महेश जो कार्यक्रम आयोजित केला आहे या कार्यक्रमासाठी बराच वेळ झालाय खरं तर मलाही माहिती आहे पुढे बसणाऱ्यांचा टायमिला संपलाय परंतु जाहीर मेळावा जाहीर बैठकी पहिलीच आहे याच्या आधी दोन बैठका झाल्या परंतु त्या ठराविक लोकांमध्ये ठराविक पदाधिकाऱ्यांमध्ये झाल्या होत्या आणि हा घेण्याचा हेतू आहे की आता हो जी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक येणार आहे या निवडणुकीमध्ये पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेमध्ये आपला झेंडा रोवला पाहिजे आपला म्हणजे स्वाभिमानी विचार करणाऱ्या कार्यकर्त्यांचा आपण बघतोय की देशामध्ये आणि राज्यामध्ये दोन्ही ठिकाणी भारतीय जनता पार्टी महायुतीचं सरकार आहे आणि या सरकारने जी कामं केली आहेत म्हणजे आपण बघतोय आता संगम मधला रस्ता असू द्या म्हणजे असे कॉन्क्रीटचे रस्ते या तालुक्यामध्ये पाच सहा रस्ते वाले हे आपल्याला ह्याच्या आधी कधी बघायला मिळालं नव्हतं हे नरेंद्र मोदींच्या सरकारनं केलेलं काम आहे पीएम किसानची योजना हो असेल राज्याची लाडकी बहीण हो योजना असेल किंवा आपल्याला शेतीपंपाला सोलरसाठी कुसुम योजना हो असेल अशा कितीतरी योजना हो आहेत म्हणजे नमो शेतकरी योजना हो आहे म्हणजे अशा कितीतरी योजना ह्या सरकारनं ह्या तालुक्यातल्या ह्या राज्यातल्या जनतेसाठी लाडक्या बहिणींसाठी शेतकऱ्यांसाठी केलेल्या आहेत आणि या योजनेचा लाभ तळाकाळातल्या प्रत्येक माणसापर्यंत पोहोचतोय हा लाभ प्रत्येक ठिकाणी पोहोचला पाहिजे यासाठी सुद्धा आपण प्रयत्न केला पाहिजे आणि म्हणून या योजनेच्या माध्यमातून लोकांनी आपल्या बरोबर म्हणजे महायुती बरोबर आलं पाहिजे आणि सर्व मित्र पक्षांबरोबर आलं पाहिजे असा सगळा आपण सर्वांनी प्रयत्न केला पाहिजे खर तर भरपूर होत पण थोडीशी वेळेची मर्यादा आली हरकत नाही म्हणजे आपण बघितलं असेल पहिलगाम हल्ल्यानंतर आपल्या केंद्रातल्या सरकारनं जे सगळे पाकिस्तान मधले दहशतवादी तळ उद्ध्वस्त केले जगामध्ये आपली एक प्रतिमा तयार झाली आणि अशी प्रतिमा पूर्वी काय व्हायचं नेहमीच हल्ले व्हायचे बॉम्बस्फोट व्हायचे पण आपण फक्त निषेध करायचं किंवा पुरावे द्यायचे पण यावेळी तसं नाही झालं मोदी पाहिल्यापासून मोदी सरकार आल्यापासून आपण त्याला उत्तर द्यायला लागलो प्रत्युत्तर द्यायला लागलो आणि जग सुद्धा आता आपल्या बरोबर आहे जगाने सुद्धा आपली शक्ती मान्य केली आणि म्हणून अमेरिकेने निर्बंध लादून सुद्धा आपण वाकलो नाही रशिया चीन भारताची एकत्र युती झालेली आहे आणि त्याच्यामधून आपण आपला देश पुढं कसा जाईल आपल्या लोकांना फायदा कसा होईल हे सगळे प्रयत्न चालू आहे आता विषय तालुक्याचा कारण आपल्याला इच्छा तालुक्याच आहे कारण बऱ्याच जणांनी माझा उल्लेख केला चांगले हेतून नाही केला वाईट हेतूनच केला कारण मीच आणले मीच आणले त्याची फळ बघतोय आपण सगळ्या असं सगळ्यांचा हेतू होता काय चूक नाही तुमची ही चूक मला मान्य आहे माझ्याकडून झाली परंतु तुम्हाला एक सांगतो चुकीला टाळाव <Workers> <Segaat> <ने> काय <के> <asyDeal> दोन हजार चौदाच्या विधानसभेला छन्नी मध्ये अर्ज बाद झाला ऐनवेळी माळशेरी मधून अनंत खंडाकडे ज्यांचा कुणा संबंध नाही काय नाही काय नाही त्या सात आठ दहा पोरांनी त्यांनी अर्ज भरला होता अपक्ष म्हणून आपण त्यांना ऐन वेळी स्वीकारलं अपक्ष असलेल्या मताना चिन्ह पाहिजे ते मिळालं नाही चिन्ह मिळालं कोल्हापुरी चप्पल ते होत सोळाव्या नंबरला मतपत्रिकेत ते होत फिकट दिसायला तरी सुद्धा एकाहत्तर हजार मतं मिळाली होती किती मतं मिळाली होती एकाहत्तर हजार पाच वर्ष परत थांबावं लागलं आम्ही विचार करायला सगळेच करायला लागलो चेअरमनचा कॉन्फिडन्स तुम्हाला माहिती आहे उत्तमराव कॉन्फिडन्स काय असतो ते आता काय होतंय काळाचीच करू नका लगेच होतंय काय असं म्हणतात पण पाच वर्ष जातील म्हणून मग मीच म्हणजे की खर तर श्रीकांतजींच्या मागाला होते श्रीकांत भारतीयांच्या की आम्हाला एक उमेदवार द्या कारण चेअरमनचा अर्ज रद्द होणार कारण मोहिते पडले सत्तेत होती ताकदवर होती काही करून ते अर्ज रद्द करत होती आणि परत पाच वर्ष घालवायची म्हणजे थोडं काळ नाही म्हणून त्यांच्या माग मी किमान सहा महिने होतो दर पंधरा दिवसाला जायचो आणि त्यांना म्हणायचं आम्हाला उमेदवार द्या आणि एकदा करकमला ते रोंगे सरांसाठी विजय करकम कारखाना बघायला आलो होतो बँके ताब्यात घेतला कारखाना त्यांना घ्यायचा रोंगे सरांना म्हणून जाताना परत म्हणला होते उमेदवार द्या की तेवढे का आम्हाला कोणीतरी वेळी त्यांना आठवडा म्हणले राम आहे की म्हणले बाळा म्हणले ज्या म्हणले मुंबईला तुमची भेट घेऊ तुम्हाला कसा वाटतोय बघा वा। मी म्हणला आम्हाला कुरगी द्यायच्या कसा वाटतो आम्हाला उमेदवार पाहिजे भाजपचा पाहिजे भाजपची यंत्रणा येईल भाजपची सगळी व्यवस्था होईल सभा लागतील द्या उमेदवार नाही नाही तुम्ही मुंबईला या एकदा म्हणले सहाव्या सरकारचे कार्यालय तिथे गेलो त्यांची भेट घालून दिली त्यांना तालुक्यात आणलं काय म्हणून आणायचं तर त्यावेळी ती विस्ताराची योजना होती भाजपची पहिला विस्तारवाडीचा आम्ही सहविस्तारक म्हणून आणलं सहविस्तारक म्हणून आणलं साधारण एक दीड वर्ष तालुक्यामध्ये फिरवलं म्हणजे एकदा संजय देशमुख वाढदिवस त्या जनसेवा हॉटेलच्या शेजारी करायचं होता आणि ते करताना रामभाव दोन खुर्ची आणले एक मला आणि एक संजयला आणि ते पाडतो त्याला राग आला पाडतो त्या दोन दोन खुर्ची आणला ते मला तुम्हाला काय झालं मला रामभावला काय माहिती पाडतो त्या आहे काय म्हणलं म्हणलं राम तेवढ्या पाडतो लगेच सांगितलं चार पोरं लागली कडेने फिरायला त्याचा वाढदिवस होई केक कापून हे होई परत आली चार पोर लागली फिरायला कडेने महाश्रीस मध्ये मी ओळखलं की राम साठी पोरं आले ती रामभावला गाडीत घातलं निमगावला आणलं जेवायला घातलं आणि रात्री उशीर किंवा सकाळी त्याला परत रूमवर पोहोचवलं अशा परिस्थितीमध्ये आपण रामभाऊला आणलं तालुक्यात फिरवलं सगळ्यांची ओळख करून दिली पण ज्यावेळी आणताना श्रीकांतजी माझ्या समोर म्हणले होते आणि आम्ही राम म्हणलो होतो की उत्तमरावचा फॉर्म बाद झाला तर तुम्ही संधी पहिला उमेदवार हे उत्तमराव नाही समज श्रीकांतजी मला तिथला नाही असत की हक्का उत्तमरावचाच आहे पण जर अडचण आली तर राम तुला संधी तुला पाठवतो याचा अर्थ तुला तिकीट आहे असं अजिबात नाही पहिलं उत्तम राव नसेल तर तू पण लोकसभेला चित्रच बदललं लोकसभेला माहिती पडले भाजपमध्ये आले आणि माहिती पडला शब्द दिला होता की तुमच्या पसंतीचा उमेदवार विधानसभेला लोकसभेप्रकरणी सिनेमाळ गरज होते आणि म्हटलं तिने लावून धरले उमेदवार ते कसे म्हणले पवार काका आमचं डॉक्टर तर डॉक्टर सर्व हलक्या वाजव त्यांचं माहिते पटलांनी डॉक्टरच गाठला होतं परंतु श्रीकांतजी मार्फत सगळ्यांनी प्रयत्न केले आम्ही त्या प्रयत्न होतो की रामला तिकीट द्या तरुण आहे ठीक आहे पुढे काय झालं तुम्हाला माहिती आहे मोहिते पाटलांची चार तारखेला फॉर्म भरत शेवटची तारीख होती चार तारखेला सकाळी आठ का नऊ वाजता रामभाऊ पहिल्यांदा शिवरत्न बंगल्यावर गेले त्यावेळी त्यांना शिवरत्न बंगला माहित झाला तोपर्यंत रामभाऊ या आपल्या सगळ्यांमध्येच एवढी म्हणत होती सव्वीस केवळ तुम्ही झालं तुमच्या मत त्यांचा राग का म्हणून माझ्यावर आहे परंतु त्यांचा अर्ज रद्द होतोय माहित होत रद्द होईल माहित होत म्हणून रामला आणलं ठीक आहे बाकी सगळं काय बोलायची गरज नाही आता तालुक्यात तुम्ही काय झालंय बघितलंय कसं झालं हेही बघितलंय आणि काय लोक बघतायत म्हणजे खर तर मला सुभाषांचा उल्लेख केला मला सतीशने केला उल्लेख सुभाष तुम्ही केला तुम्हाला एक सांग म्हणजे ज्यावेळी रवी काका पराडेंचा माळीनगरच्या पुढं खून झाला त्यावेळी रवी काका दत्तापा सगळे अण्णांचे बरोबरचे सुभाषांचे खास कार्यकर्ते होती अडचणीत काम करणारी तळागळातली माणसं होती त्यावेळी रात्री दहा वाजता आले मोटरसायकल हे हो धाडस कसे येतो ज्या भागामध्ये खून झाला त्यावेळी एवढे दहशत तालुक्यामध्ये तरी सुभाषांना मोटरसायकलवर सोप त्या घेऊन आले होते की दोघच मोटरसायकल दो इथं आले होते हे धाडस कधी येतं ज्यावेळी तुम्ही निष्कलंक असता ज्यावेळी तुम्ही फक्त समाजासाठी चांगलंच काम केलं असेल ज्यावेळी तुम्हाला जरा सुद्धा मनात भीती नसेल की मग माझ्यावर कोणी हल्ला करेल वार करेल मारेल मला ज्यावेळी तुमचं चांगलं काम असेल तेव्हाच हे धाडस येत आणि ते सुभाष होतं होत धाडस कारण सुभाषांना निष्कलंक होते कुणाच्या वाळ्या पाचव्यावर पाय न देणाऱ्या वृत्तीचे सुभाष आहे राजकीय अंत नव्हतो पण सुभाषांना सगळ्या प्रामाणिक निष्कलंक माणूस नव्हताच तालुक्यामध्ये आणि म्हणून लोकांना आजही सुभाष आनंद सांगते नेता कसा असावा असा निष्कलं आता मात्र कुठल्याही नेत्याला माघ पैलवण्याची गाडी घ्यायच्याशी फिरता येत नाही हे ये कशासाठी होत ह्या तालुक्यामध्ये राजकीय विरोधक म्हणून आम्ही काम केलं म्हणजे मला माहिती आहे त्या कमांडर गाडीला स्पीकर लावायचो यायचो प्रचाराला समजा संघ मध्ये प्रचार आला एका गाडी उभी करायची खाली होत राहायचं आणि बोलायला सुरुवात करायची आपलं माईक घेऊन एक माणूस जवळ येत नव्हता हो। रस्त्या कडल एक दोन माणसं असायची लांब लांब माणसं उभा राहायची पण जवळ सुद्धा येत पाणी चाहत सोडून त्या पत्ताच नसायचा अशा परिस्थिती सुद्धा आम्ही या सगळ्या भागामध्ये वापरे वापेगाव लावून ती त्यावेळी त्या भागात प्रचार केलाय परंतु आम्हाला कुणी अडवायला आलो नव्हतं आता जे प्रकार झाला ना राजकीय हिता झालेला प्रकार ही वेळ का तुमच्या पायाखाची वाढूच रकली का महेशने सांगितले शेजारचं कार्यालय ठरवलं होतं त्या कार्यालयाला दम देता तुम्ही का वेळ आली तुमच्यावर तालुक्याचा किती लोकांना फोन केले जाऊ नका गेला तर तुम्ही माझ्या विरोधात अरे ही कुठली पद्धत ही भाजपची आहे शिवसेनेची आहे राष्ट्रवादी जे आहेत तालुक्यातले आहेत आणि तरी तुम्हाला भीती वाटते आणि मी म्हणजे कोण तुम्ही भारतीय जनता पार्टीच्या प्रदेश कार्यालयात कधी गेला होता का त्या कार्यालयात प्रत्येक केमिंवर मागच्या बाबती स्टिकर लावले हो मोठ जे मोठं आणि तिथं काय लिहिलंय प्रथम राष्ट्र नंतर पक्ष शेवटी मी याचा अर्थ सगळ्यात पहिलं देशावर प्रेम नंतर पक्षाचा विचार करू आणि सगळ्यात शेवटी काय राहिलं तर आपल्याला इथं मात्र उलट आहे प्रथम मी नंतर मी आणि शेवटी सुद्धा मीच पक्ष नाही ही कुठली विचारसरणी ही भाजपची विचारसरणी अजिबात नाही कारण भारतीय जनता पार्टीमध्ये आम्ही काम केले मला परवा एकदा निरोप दिला अहो काय तुम्हाला तिकीट देऊ म्हणजे नाही देऊ की तुम्हाला तिकीट अरे देऊ की म्हणजे कोण अरे देणार तुम्ही कोण हा तालुका आमचा लोक आमची पक्ष आमचा आम्ही पक्षाचे आम्हाला पार्टी आहे ना तिकीट द्यायला तुम्ही कोण देणार असं बरेच जणांना आम्हीच दाखवले आता मला असे म्हटलं तीन चार सतीश तीन चार माणसं कमी झाली आता होणार नाही कमी नाही उलट ह्या ती काय माणसाला पुढच्या वेळी ती खात्री लोकांना माहीत नव्हतं की तालुक्यामध्ये अशा पद्धतीचा असंतोष आहे लोकांना माहीत नव्हतं आता लोकांना स्पष्ट झालंय जाहीर झालंय पुढच्या वेळी याच्या किती पट गर्दी होत्या आपण बघा पुढच्यावर निमगावला आहे ना निमगावला गर्दी मला किती कारण <प्राण> ह्या तालुक्यामध्ये आम्ही काय ऐतो कुणाकडून आलो नाही कुणाच्या आयत्या जीवनावरून राजकारण करत नाही जेवढं तुमचं वय आहे तेवढं आमचं राजकीय जीवनाचा अनुभव आहे आम्ही तेवढं संघर्ष करून इथपर्यंत आलो आमच्या दोन पिढ्यांनी संघर्ष केला ह्या तालुक्यातला के दोन पिढ्यांनी संघर्ष केलाय थोडा थोडा का नाही केला दोन पिढ्या संघर्ष करून आम्ही टिकून राहिलोय सगळी तर पाचवी शक्ती होती विरोधामध्ये हो ह्याच्या आधी सगळी सत्ता एका बाजूला होती सगळ्या संस्था एका बाजूला होत्या सगळी एका बाजूला होती आता काहीच राहिलं नाही सगळं मोकळा झालंय तालुका तालुका शंभर टक्के मोकळा आहे आणि अशा वेळी तुम्ही अशा पद्धतीनं धमक्या देत असला कुणाला दम देत असला अधिकारी पाठवत असला पोलीस पाठवत असला काय तुम्हाला मारामाऱ्या करायला लावताय तुम्ही मला ते वेळापूर पुरुष एका कामासाठी गेलो होतो तेवढी एका पोलिसाने मला बाजूला घेऊन सांगितलं मी त्याला सांगा का म्हटलं काय झालं हा म्हणजे दोन नंबर वाली गाडी घेऊन फिरते दोन नंबर वाले लागतात म्हणजे न्याय सगळ्या पडद्या मागे लागतात कि ते मात्र बरोबर झाले गाडी हे मला पोलिसाने सांगितलं म्हणजे अशा पद्धतीनं ह्या तालुक्याला चुकीचं वळण लावायचा प्रयत्न होतोय मला तुमचं काम केलंय अरे तुम्हाला काम करायला आमदार केले ना तुम्हाला काम करायला आमदार कोणी केलं या तालुक्याने केलं आम्ही केलं आणि म्हणून तुम्ही काम करू शकला तुम्ही नसता आमदार तर काम करू शकला आता किती करताय लोकांना समजून आता वर्षभरात लोकांचा अनुभव आहे आश्वासन दिलेली किती पूर्ण झाले किती होत आहेत सगळं माहिती लोकांना त्यामुळं राहू नका हा तालुका प्रचंड अडचणीत लढलाय प्रचंड लोकांचा ऊस जात नव्हता दूध जात नव्हतं सोसायटीच कर्ज मिळत नव्हतं अशा अडचणीत ना हा तालुका टिकून राहिला लोकांनी पर्याय शोधले जाऊन रमेश पाटले तिथं जाऊन शिंदे साहेब एरंगाडे सुभाष शिंदे सुभाष शिंदे लाव डेर्या काढल्या होत्या पतसंस्था काढल्या लोकांनी पर्याय शोधले त्या भागात लोकांनी इकडे ऊस घालव पायीनगरला ऊस घालवला लोक दबवत नाही समजत असाल तर दूर करा गैरसमज कि लोक दम दम तर थांबतील अधिकाऱ्यांमार दम देऊ पोलिसांमार्फत दम देऊ अजिबात यात काही यशस्वी होणार नाही ज्याला काय अपेक्षा आहे चिरीबिरीची तेवढच थांबत दुसरं कोणीच थांबणार नाही दुसरा, दुसरा स्वाभिमानी माणूस थांबणार नाही आणि म्हणून आम्ही ह्या मेळाव्याला स्वाभिमानी कार्यकर्त्यांचा मेळावा नाव दिलंय त्याचा ना अर्थ असा आहे जे जे स्वाभिमानी आहेत ते सगळे बरोबर आले आणि ते ते सगळे बरोबर राहणार आहेत मित्र काही सांगत नाही बाबाई माझं स्टेटस ठेवले इकडं फोन करते माझं स्टेटस ठेवा माझं माझं करा आणि काय वेळ ती सांगायची तुम्ही लोकांच्या हृदयात लोकांच्या दिलामध्ये असायला पाहिजे माझं आणि आपली संस्कृती काय मग म्हटलं तुम्ही एका दिवसात मला माहिते पडल्याने स्वीकारला आम्ही त्याच्या एक वर्ष स्वीकारलं तुम्हाला आमदार केलं आपली संस्कृती आहे की ज्याची खावी कोळी त्याची वाजवावी टाळे पण इथं मात्र खरच पुढचं तुम्हाला माहिती आहे पुढचं माहिती म्हणजे अशी परिस्थिती आहे पण ही परिस्थिती ह्या तालुक्यातली नाही सगळ्यांचे उल्लेख केलं ना ही सगळी परिस्थिती हे सगळे संस्कार हे सगळे बाहेरून आले आणि म्हणून मला सांगितलं सरकार तुम्ही जर ह्या मेळाव्याला गेला तर माझ्या विरोधात आहे अरे आम्ही तुमच्या विरोधात आहे भाजपच्या विरोधात थोडच आहे आम्ही भाजपचे आहे आम्ही युतीचे आहे सगळे त्यामुळे तुम्ही तसं काय समजू नका आणि ज्यांनी जेणे लोकसभेला विरोधात काम केलं ज्यांनी विधानसभेला विरोधात काम केलं तुम्ही त्यांना भाजपचे पदाधिकारी केले तुम्ही त्याला मंडळाध्यक्ष केले का फक्त तो माझा भाट असला पाहिजे मी बस म्हणले बसतोय का मग त्याला पदाधिकारी तो भाजपचा कार्यक्रम नसला तरी चालेल पण भाट पाहिजे माझा असं नाही छोटा छोटाचा छोटा माणूस असून त्याचं सुद्धा ऐकलं पाहिजे त्याचं काय म्हणणं ते ऐकलं पाहिजे ते तुम्ही ऐकत नाही आणि मग बऱ्याच मी उल्लेख केला की अधिकारेकडून हप्ते घेत हे घेत ते घेत आहेत मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो म्हणजे मला सांग बरेच माहिती उदाहरण एकच उदाहरण सांगतो पंढरपूर तालुक्यामध्ये आपल्या तालुक्यातल्या कोणाचा तरी गांजा पकडला तिथल्या पोलिसांनी पकडला गांजा दहा मिनिटांमध्ये पोलिस त्यांच्या स्टाईल मध्ये बोलली काय बोलायच्या भाषेत काय असेल ती बोलली दहा मिनिटात फोन आला माझा आहे गाडी सोडून द्या दिली सोडून गाडी परत फोन आला तू त्याला असं का बोला तसं का बोला हा म्हणला साहेब तुम्ही सांगितलं गाडी सोडून दिली मी सुद्धा दाखल केला नाही तू त्याला असंच का म्हणला ती भेटायला आला बांगल्या आणणार सुद्धा मला माहिती आहे भास्कर कस काय आवडी मला त्याने फोन करून सांगितलं मी त्याला घेऊन गेलो बंगल्यावर भेटता भेट नाही म्हणले दोन तास पीआय आले म्हणजे स्वतः भेटल्यावर काय अजिबात नाही तुझी बदली तुझी बदलीच करायची आणि बदली करायची नाही तर माऊली हा काय आपले कोणत्या पुरुष आणणार त्यांच्यावर मला पण पाच लाख मागितली आणि तरी बदली मला नाही बदली पाच लाख देत नाही माझी बदली झाला हरकत नाही त्याची बदली केली आणि नुसती बदली नाही केली आणून मी मला हा किस्सा परिचारक मार्गाने पण सांगितलं पत्रिका द्यायला गेलो माझ्या मला म्हणले तुमच्या आमच्या आमच्यावर पोलिसांच्या बदल्या करते हप्ता देत नाही म्हणून म्हणजे काय आपली प्रतिमा अ विजय कुमार देशमुखांकडे आम्ही गेलो लोकसभा नंतर अजून कसलं पार्सल दिलं आमच्यात सगळे भांडण लावून गेलं म्हणले निवडणुकीला आल्या सगळे भांडण लावून गेलं म्हणले काय तुम्ही कसं काय स्वीकारलं आम्ही स्वीकारले म्हणलं तर काय तर इलाच नाही म्हटलं ते झालेच म्हटलं आमच्याकडून तेव्हा तुम्ही भाजपचे प्रेमी आहे म्हणून सांगता तुम्ही स्टेटस टाकता फोटो टाकता जवळच आहे काय अधिकार म्हणायचं मी सांगतोय काम करताय की नाही सीएम ला फोन लगेच कॉन्फरन्स सीएम ला फोन घ्यायचा तिकडे कोण पोहता कोण असतो त्यांनी म्हणाल साहेब बिझी जरा परत बोल नाही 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 साहेब सांगा की असं अधिकारी करतोय देवेंद्र फडणवीस पण नाही पण हप्ते गोळा करायसाठी ही पद्धत आहे भाजप बदनाम होतोय त्याच्यामुळं देवेंद्र फडणवीस बदनाम होत आहे पक्षाला बदनाम करायचा कार्यक्रम चालू आहे आणि भाजप खरच प्रेम होत तुम्ही पाच वर्षात माळशिरस मध्ये भाजप कार्यालय आहे ज्याचं उद्घाटन देवेंद्र फडणवीसांनी केलं एकदा कार्यालयात नाहीत पाच वर्षात एकदाही किंवा पाच वर्षात एकदा पार्टी बैठक घेतली आहे बरेच विषय नंतर बोलू तुमचा तुमच बघितला पाहिजे त्यामुळं पुढच्या वेळ आहे ना ह्या तालुक्याला चुकीचं ओळख राहत नाही